ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये आता अखेर जिद्दी सायलीची चतुराई आपल्या समोर येऊन मालिकेमध्ये मोठे वळण बघायला आपल्याला मिळणार आहे. त्यामध्ये आता हुशार सायलीच्या मोठ्या चतुराईने अखेर आता चैतन्याला उल्लू बनवून कसे बाईकवरून सायली सुभेदारांच्या घरी यायला लावते आणि आता आतमध्ये जाताच चैतन्याला अंधारात ठेवून आता सायली ही चैतन्याच्या बाईकमधून कसा पेन ड्राईव्ह काढून सायली आता तो पुराव्याचा पेन ड्राईव्ह कसा अर्जुनला देते आणि पूर्णाई प्रताप समोर महिपतच्या काळ्या सत्याचा कसा धमाका उडतो आणि सायली कशी खऱ्या सत्याचा जलवा दाखवून सत्याचा कसा विजय करून दाखवते आणि प्रताप समोर खरा महिपत आणून आता सायली ही प्रतापला मोठ्या संकटातून कसे वाचवते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता संतोषने त्याला सत्याची आणि त्याच्या मुलीचा जीव वाचवल्यामुळे जाणीव झालेली असते आणि त्यामुळे आपल्याकडून खूप मोठी चूक घडली आणि सायलीच्या माणुसकीचे दर्शन होऊन आता महिपतच्या विरोधातला तो पेन ड्राईव्हमधला असलेला पुरावा आता संतोषने सायलीला दिलेला असतो. त्यावेळी महिपतने आपल्याला कसे पैसे देऊन त्या औषधामध्ये ड्रग्ज मिक्स करायला लावली आणि महिपतचे ते कॉल डिटेल्स आणि ते सर्व video यामध्ये आता हुशार संतोषने त्याच्या पेन ड्राईव्हमध्ये पुरावा म्हणून सेव्ह केलेले असतात आणि आता तोच पुरावा आता संतोषने सायलीला दिलेला असतो. पण त्याच वेळेस साक्षीने ते सर्व ऐकताच आता साक्षीने सायलीला किडनॅप केलेले असते. तर आता किडनॅप केलेल्या सायलीला आता गुंड हे महिपतच्या घरी आता किडनॅप करून घेऊन येतात. तर आता महिपत शिकरेचं ते घर बघताच सायलीला मोठा धक्का बसलेला असतो आणि नक्कीच आपल्याला संतोषच्या घरून पुरावा आणताना या महिपतने बघितले असावे अशी आता हुशार सायलीची लगेच खात्री होते. आणि आता गुंड हे सायलीला त्या महिपत शिकरेच्या स्टोर रूममध्ये किडनॅप करून घेऊन जात असताना हुशार सायली आता समोरच लावलेल्या त्या बाईकमध्ये आता त्या बाईकच्या टाकीच्या बॅगमध्ये तो पेन ड्राईव्ह मागच्या बांधलेल्या हाताने हळूच ठेवून गुंड आता सायलीला तेथून घेऊन जातात. तर सायलीने आता त्या बाईकचा नंबर आता व्यवस्थित वाचलेला असतो. इकडे आता त्या गुंडांनी या सायलीला तर आपल्याच घरी किडनॅप करून ठेवले आणि या माकडाला म्हणजे चैतन्याला जर हे सर्व समजले तर मग आपलं काही खरं नाही असे म्हणत आता साक्षीने पुन्हा गुंडांकडून सायलीला आता लगेचच दुसऱ्या ठिकाणी आता नेण्याचे ठरवलेले असते. आणि आता इकडे चैतन्याला आता डिनरसाठी घेऊन जात इकडे आता साक्षीने मोठा प्लान केलेला असतो आणि गुंडांना सांगून ताबडतोब सायलीला तेथून घेऊन जायला सांगितलेले असते.
तेव्हा आता सायलीच्या डोळ्याला पट्टी बांधून गुंड आता सायलीला तेथून घेऊन जाऊ लागतात. इकडे मात्र सायलीला बघू बघू आता अर्जुनच्या डोळ्याचे झापडं उडालेले असतात आणि अर्जुन हा वेडापिसा झालेला असतो. अख्खं पनवेल आता अर्जुनने पिंजून काढलेलं असतं, पण त्याला काही सायली सापडलेली नसते. तर आता अर्जुन हा बाप्पाच्या मंदिरात आलेला असतो. अर्जुन म्हणतो की मी सायलीशिवाय जगू शकत नाही बाप्पा, काहीही करून सायलीची आणि माझी भेट घडू दे. आणि बाप्पाच्या कृपेने त्याच वेळेस ते गुंड आता डोळ्याला पट्टी बांधून सायलीला त्याच मंदिराच्या समोरून दुसरीकडे घेऊन जात असतात आणि सायलीचे लक्ष काचेतून आता अर्जुनकडे जाते आणि जोराने सायली आता अर्जुनला मोठ्याने अर्जुन सर अशी हाक मारते आणि त्याच हाकेला आता ती हाक ऐकून अर्जुन हा पाठीमागे बघतो. तर आता लगेचच अर्जुनला संशय येतो आणि अर्जुन त्या ओमिनी कारचा पाठलाग करतो. तर आता ते गुंड सायलीला घेऊन जात असतानाच अर्जुन हा त्यांच्या गाडीला गाडी आडवी घालून लगेचच पकडतो. तर आता ते गुंड आता अर्जुनला मारण्यासाठी बाहेर येतात. तेव्हा लगेचच सायली ही अर्जुनला आवाज देते आणि त्या क्षणी अर्जुनच्या अंगात ताकद संचारून रोम रोमात आता स्फूर्ती उफाळून उठलेली असते आणि त्याच सायलीच्या प्रेमाने रागाच्या आवेशाने आता अर्जुन एकेका गुंडावरती तुटून पडतो आणि अर्जुनचा तो रागाचा रुद्रावतार बघून ते गुंड लगेचच तेथून पळून जातात. तर आता सायली ही गाडीतून तिचं हाताचं दावं सोडते आणि पटकन आता सायली पळत पळत येऊन अर्जुनच्या छातीवरती डोके ठेवून आता सायलीने अर्जुनला मिठी मारलेली असते. आणि जेव्हा आता सायली अर्जुनला मिठी मारते तर समोर सायलीला बघून अर्जुनला सगळ्यात मोठा आनंद झालेला असतो आणि आज बाप्पाच्या कृपेने आपली सायली आपल्याला पुन्हा मिळाली हे आता अर्जुनला समजलेलं असतं. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली घरी येतात. तर घरी येतात सायलीला बघून पूर्णाई प्रतापला मोठा धक्का बसलेला असतो. पण त्याच वेळेस आता अर्जुनने प्रताप आणि पूर्णाईला तन्वी तिथे असताना सर्व काही त्यांच्या शंका दूर केलेल्या असतात. तर आता तन्वीने आणि अस्मितानेच पूर्णाईचे दागिने लपवून ठेवून ते दागिने चोरीला गेल्याचे असे अफवा पसरवली आणि ते सायलीने चोरले आणि ती घरातून पळून गेली. हे दाखवणाऱ्या तन्वी आणि अस्मिताचा आता अर्जुनने पूर्णाई आणि प्रतापला समजावून माज उतरवलेला असतो. तन्वी आणि अस्मिताचा खरा चेहरा हे आता अर्जुनने समोर आणलेला असतो. सायली म्हणते की तन्वी, तुम्हाला काय वाटलं आजपर्यंत मी या घरात राहते, मी चोरी करून असे पळून जाईल का? मी त्यातली नाही आहे, मी खानदानी आहे, खानदानी. तर आता सायलीच्या त्या डोळ्यातील सच्चेपणा आता पूर्णाईने सुद्धा हेरलेला असतो.
आणि आता लगेचच तन्वीने तिथून पळ काढलेला असतो. तर आता रागाने आता पूर्णाईने अस्मिताला सासरी पाठवण्याचा निर्णय घेतलेला असतो. इकडे आता प्रतापची सुद्धा दातखिळी बसलेली असते. तर आता पटकन अर्जुन आणि सायली त्यांच्या बेडरूममध्ये येतात. तर आता इकडे कल्पना सुद्धा मोठा आनंद झालेला असतो आणि सायली येताच कल्पना ही सायलीला मिठी मारते. तर आता कल्पना, अर्जुन आणि सायली हे आता बेडरूममध्ये येतात. तर आता सायली कल्पना आणि अर्जुनला सर्व हकीकत सांगते. कल्पनाने तर ते ऐकून तोंडाला हातच लावलेला असतो आणि आपल्या जीवाची बाजी करून स्वतःच्या जीवावर खेळत सायलीने आज आपल्या नवऱ्यासाठी खूप मोठे काम केले हे आता कल्पनासमोर आलेले असते. सायली म्हणते की पण आई, मला पकडून नेताना मी तो पेन ड्राईव्ह तिथेच त्या चैतन्याच्या बाईकमध्ये लपून ठेवला. तर आता अर्जुन सर, काहीही करून आपल्याला तो पेन ड्राईव्ह मिळवायला हवा आणि आता आपल्याला त्या महिपत शिकरेच्या तर घरी जाता येणार नाही. तर आता सायली आणि अर्जुन विचार करू लागतात. तेव्हा लगेचच सायली एक मोठा प्लान करते आणि सायली आता कल्पनाला सांगते की तुम्ही चैतन्य सरांना फोन करायचा आणि एक महत्त्वाचे काम आहे, ताबडतोब तुम्ही चैतन्याला आपल्या घरी बोलावून घ्यायचे. चैतन्य त्याच्या बाईकवरून घरी येताच तुम्ही आतमध्ये चैतन्याला बोलण्याच्या नादी लावा आणि त्याच वेळेस मी त्याच्या बाईकमधून तो पेन ड्राईव्ह काढून घेते. लवकरात लवकर आपल्याला तो पेन ड्राईव्ह त्या बाईकमधून कुणालाही कळायच्या आत काढून घ्यायला हवा. तर आता कल्पनाला सुद्धा सायलीची आयडिया पटलेली असते आणि लगेचच आता कल्पना ही चैतन्याला फोन करून खूप मोठे इम्पॉर्टंट प्रतापच्या केस संदर्भात काम असल्याचे सांगून तातडीने चैतन्याला घरी बोलावते. तर आता मावशीचा फोन आला हे कळताच ताबडतोब चैतन्य त्याची बाईक घेऊन आता महिपत शिकरेच्या घरून निघतो आणि त्याची बाईक आता सुभेदारांच्या घरासमोर लावून आता चैतन्य जाऊ लागतो. चैतन्य विचार करतो की आता फक्त आपण तिथे कल्पना मावशीची भेट घ्यायची, काम विचारायचं आणि ताबडतोब निघायचं. आपल्याला त्या अर्जुन आणि सायलीचं तोंडही बघायचं नाही, असा विचार करून आता लगेचच चैतन्य हा आतमध्ये जातो. तर कल्पना आता चैतन्याला म्हणते की अरे चैतन्य, यांच्या कंपनीमध्ये ते औषधामध्ये कोणी विषारी पावडर मिक्स केली याचा काही पुरावा मिळाला का? तर चैतन्य म्हणतो, अगे मावशी, आम्ही त्याचाच शोध घेतोय, पण अजूनच काही आमच्या हाती धागेदोरे लागलेले नाहीत. तर आता कल्पनाने चैतन्याला कॉपीसुद्धा केलेली असते आणि कल्पनाने चैतन्याला आता बोलण्यामध्ये अडकवलेली असते आणि त्याच वेळेस सायली ही बाहेर जाऊन त्या बाईक शेजारी जाते आणि इकडे तिकडे बघून कोणी आपल्याला बघत नाही याची खात्री करून पटकन सायली आता त्या बाईकची बॅग उघडते आणि त्यात असलेला तो पेन ड्राईव्ह सायली आता आपल्या हातात घेते. आणि आता पटकन आता सायली इकडे तिकडे बघून आतमध्ये जाते आणि अर्जुनच्या बेडरूममध्ये येऊन अखेर सायली तो पेन ड्राईव्ह आता अर्जुनकडे देते. तर अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. सायली आतमध्ये गेल्याचे कळताच आता कल्पनाला सुद्धा खूप हायसे झालेले असते आणि जात असताना सायलीने कल्पनाला हसून खुणावलेले असते आणि पेन ड्राईव्ह मिळाल्याची खून करून सांगितलेले असते. त्यानंतर आता चैतन्य म्हणतो की मावशी, तू काही काळजी करू नको, लवकरच आपल्याला प्रताप बाबांच्या ज्यांनी ते ड्रग्ज मिक्स केले त्याचा पुरावा मिळेल आणि आम्ही तोच प्रयत्न करतोय. तर आता चैतन्य हा लगेचच तेथून निघून जातो. तर आता इकडे सायलीने तो पेन ड्राईव्हचा पुरावा आता मोठ्या हुशारीने आणि चतुराईने चैतन्याच्या बाईकमधून काढलेला असतो. तेव्हा आता त्या पेन ड्राईव्हमध्ये महिपतचे त्याने केलेले कसे कॉल डिटेल्स आणि वेळोवेळी कुणाला फोन केले, त्या ड्रग्जमध्ये विषारी पावडर मिक्स करायचे कसे सांगितले, प्लान कसा केला आणि कुणाला कुठे कसे पाठवले याची सर्व डिटेल्स आता त्या पेन ड्राईव्हमध्ये अर्जुन कसा प्रताप समोर आणतो. आणि आता ते बघताच पूर्णाई आणि प्रतापला खरा महिपत कसा समजतो आणि मग लगेचच तो पुराव्याचा पेनड्राईव्ह घेऊन अर्जुन हा महिपतला कसा जेलचा रस्ता दाखवतो. तर आता हुशार सायलीने तिच्या चतुराईने पेन ड्राईव्ह मिळून प्रतापला सायली कशी वाचवते आणि सुभेदारांची कशी खानदानी सून होते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा.